आज दिवस खरंच कुठे उजाडलाय काय माहिती नाही बाबा. आता मी असं का बोलते हे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच, पण त्याआधी इथे तुम्ही बघू शकताय मला ताक आणि कण्या करायच्या होत्या म्हणून मी ताक आणि कण्या करायला ठेवल्या होत्या. म्हणजे ताक आणि कण्या करायला ठेवल्या होत्या म्हणजे कण्या ज्या होत्या ते शिजायला ठेवल्या होत्या. आणि हा चहा चक्क निलेशने केलेला होता. तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण मी बाहेर गेले होते तोपर्यंत निलेशने हा चहा जो आहे तो तयार केलेला होता. मला बोलले माझा व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव, मी चहा केला असं व्हिडिओमध्ये सांग. मी म्हटलं बरं ठीक आहे. आज कसा काही दिवस उजाडला म्हटलं मी माझ्या नवऱ्याला, कधी गॅसजवळ येणार नाही. बाकी कधी कधी मी आजारी असल्यानंतर करतात बरं का, अगदी सगळं भांड्यां कपड्यांपासून सगळं सगळं काही करतात. आणि इथे चहा फक्त आपल्या कपापुरता ओतून घेतलेला आहे. आणि मी त्यांना बोललो बोलले होते की माझ्यासुद्धा कपामध्ये होता, तर मला बोलले चहासुद्धा मीच ठेवायचं, ओतायचंसुद्धा मीच, आता तू तुझं तुझं घे, म्हणून मी घेतला. आणि चहासोबत बिस्किट आणि केकसुद्धा होता. आणि <laughs> ॲक्च्युली यांनी फक्त म्हणजे टी शर्ट आणि शॉर्ट घातली होती, म्हणून मला म्हणत होते मी काही व्हिडिओमध्ये नाही बाई येणार, मला लाज वाटते, फक्त शॉर्टवरती कसं येणार. मी बोलले त्याला काय होतं याला, म्हणून ते त्या डायनिंग टेबलवरती बसून खात होते. आणि ते मी आणि कोको आमचं मजेत चाललं होतं सगळं. तर इथे तुम्ही बघू शकताय कोकोसुद्धा माझ्याबरोबर असतोच, कारण त्याला जोपर्यंत मी चपाती नाही घालत तोपर्यंत त्याचं हे असंच असतं. इथे माझ्या कण्या ज्या होत्या ते शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि पुढे लकीचं आणि डाकूचं खूप मोठं भांडण झालं होतं, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच.
ऐ लकेंद्र मार खातात बघ दोघे डाकू.
ए लकी गप गप म्हणल्यावर जास्त करते.
हा लकी बाळ, आमच्या लकीच्या अंगात लई पाणी आहे.
लकी गप. नाही, लकी गप, गप्पा बस.
तुला दाखवतो थांब, तुझ्यामुळे सगळं झाले. खेळण्याचा मूड गेला, डाकूला सोडत नाही आता लकी. अगं की अगं ये अगं ये, गप गप गप, तुला सोडत नाही, तुझ्यामुळे झाले सगळं. ए लकी असू दे गप, असू दे असू दे असू दे.
या प्या लकी.
अरे काळे अवघड आहे बाबा, काळीच ऐकत नाही रे देवा, माझ्यावरच गेली.
तू तेच नाव केलंस होय काळी. मी तुला आपण कसं तुझं
मी कुठे काळे?
तुझं नाव म्हणजे लकीचं नाव घेण्यास ना सर.
ए लकी ए लकी, यांचं काय भांडण मिटणार नाही. चला
मुख
चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर लकीचं आणि डाकूचं आम्ही छान मस्त असं भांडण एन्जॉय केलं. आणि इथे निलेश मला बोलले होते की मला मखाणा जो आहे ड्राय रोस्ट करून दे, तर इथे निलेशलाच मी मखाणा जो आहे तो ड्राय रोस्ट करून दिला होता. मी चपाती करत होते आणि चपातीच्या तव्यामध्येच जो मखाणा आहे तो थोडासा रोस्ट केला आणि निलेशला खायला दिला. आणि इथे तुम्ही बघू शकताय यांचं भांडण काही संपत नाही. हे असं
कुठे हे करणार?
काय
पण ते छोट होणार ना.
काय तात्पुरतं बघावं की.
तेच की.
अरे स्टूल पाहिजे, तुला आहे,
हम्म
तुला आहे का?
स्टूल नाही.
तर ॲक्च्युली निलेश ते जो नळा आहे तो कट करून पूर्ण पत्र्याला घालण्याचा प्रयत्न करत होते, कारण आमच्या इकडे चार दिवस पाणी आलेलं नव्हतं आणि गिलावा गेला होता आणि गिलाव्यावरती पाणीसुद्धा मारायचं होतं. त्यामुळे निलेश या प्रकारे पाणी साठवण्यासाठी ही आयडिया बनवत होते. जो नळा होता तो थोडासा कट करून घेतला आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला या पद्धतीने वरती जो आहे तो फिट केला, म्हणजे पाण्याची जी धार आहे ती एकसारखी त्या पिंपामध्ये पडेल आणि जो पिंप आहे तो भरेल या पद्धतीने. कारण चार दिवस पाणी न आल्यामुळे आम्हाला खूप जास्त अवघड झालं होतं. गिलावा तर केलेला होता, गिलाव्यावरती पाणी मारणंसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं होतं आणि गिलाव्यावरती पाणी नाही मारलं ना तर गिलावा हळूहळू म्हणजे त्याचे जे काय म्हणतात ढपळे पडायला लागतात. त्यामुळे आम्हाला पाण्याची गरज होती आणि अजूनही पाणी नाही आलेलं. पावसाळ्यामध्ये सुद्धा अशीच बोंब असते. पिण्याचं पाणी तरी लिटरली आम्हाला विकत आणावं लागतं आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा हीच अशीच बोंब असते ॲक्च्युली. आता इथे मी आतमध्ये आले होते, पाऊस सुरूच होता कंटिन्युअस आणि पाणी साठवून झाल्यानंतर आम्ही गेल्यावरती पाणी जे आहे ते मारून घेतलं. आता हे सगळं मला क्लीन करायचं होतं. आता ही जी गादी आहे ती लकी आणि लकीच्या सेनेसाठीच झोपायला केलेली आहे. त्यावरतीच ते बसतात, खेळतात, झोपतातसुद्धा. आणि सगळ्यांना असं वाटेल की मग यावरती पाहुणे वगैरे आले तर पाहुणे वगैरे आले तर आम्ही त्यांना नाही बसू देत, कारण या गादीवरती तुम्ही एनी टाईम कधीही या, तुम्हाला दोन डॉग हे दिसणार म्हणजे दिसणारच. आता ही जी रूम आहे तर ती सगळी क्लीन करून घ्यायची होती आणि इतका सगळा पसारा आणि इतकी सगळी घाण जो कचरा आहे फक्त माझ्या लकीने केला होता. लकीला मी निवांत बसलेले नाही बघवत, तिच्या डोळ्यामध्ये खुपते. सोहममध्ये झाल्याने निघून गेली, तुम्ही बघितला. लकीला फक्त मला काम लावायचं असतं, काहीही घेते आणि फाडाफाडी तिची सुरू असते. तिला शांत बस म्हटलं तरी बसत नाही. आम्हाला शांत बस शांत बस म्हणून आम्हाला शांत बसावं लागतं. आणि मगाचा मुद्दा राहिला तर पाहुणे वगैरे आले तर आम्ही त्यांना डायरेक्ट खुर्च्या देतो बसायला, नसेल तर खाली चटई अंथरून ते बसतात. खरं तर येत नाहीत ही गोष्ट वेगळी आहे, <laughs> ठीक आहे असू दे. आणि हा कचरा तुम्ही बघू शकता, इतका सारा कचरा फक्त एका लकीने केलेला आहे. बाकी डाकू, लक्ष्मण आणि सोहम हे तिघे खूप शांत आहेत, खूप शांत. आणि या सगळ्यांना उ उचकवायचं काम जे आहे माझी लकी करते. लकी त्यामध्ये एक नंबर आहे.
सगळ्यांना दिवसाडिवची करायची, सगळ्यांची कळ काढायची, कोणाचं कान ओढ, कोणाचं पाय ओढ, कोणाची शेपूट ओढ, हे असं सगळं झालेलं असतं लकीचं. आता इथे निलेशने लिटरली मला गंडवलेलं आहे. मी निलेशला बोलले होते मला लोणी डोसा हवा आहे, तर निलेश घेऊन आहे आलेले होते प्लेन डोसा. तर मी घरीच जे तूप होतं ते थोडंसं मेल्ट करून घेतलं आणि डोस्यावरती टाकून खाल्ला. तर म्हणजे तुम्ही बघू शकता, मी सांगितलं होतं लोणी डोसा, या माणसाने घेऊन आलेले होते प्लेन डोसा. आता इथे मला ताक कण्या करायच्या होत्या. कण्या तर मी ऑलरेडी शिजवून घेतलेल्या होत्या, तुम्हाला बघितलंच तुम्ही. आता यामध्ये मला जितकं ताक हवं आहे तितकं मी घातलेलं आहे. तर पहिली ही अर्धी पिशवी होती, ती सगळी मी यामध्ये ओतून घेतली आणि बऱ्यापैकी त्याची कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी जी आहे ती या पद्धतीची झालेली आहे. थोडंसं लिक्विड टाईप ठेवलं तरीही चालेल, पण ताक कण्या खाल्ल्यानंतर जे समाधान मिळतं, आई शपथ, खरंच पोटभरीचं आणि इन्स्टंट आणि वजन जर कमी करायचं असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. तर इथे माझ्या ताककण्या ज्या होत्या त्या खाण्यासाठी तयार होत्या. आणि लक्षात ठेवा, कण्या शिजवून झाल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आणि मगच ताक जे आहे ते मिक्स करून घ्यायचं. नसेल गरम गरम असतानाच त्यामध्ये ताक जर तुम्ही मिक्स केला तर जे ताक आहे ते फाटण्याची शक्यता असते. आणि ते ताककण्या म्हणजे माझं खरंच म्हणजे खूप जास्त फेवरेट बनलेल्या आहेत. आणि संध्याकाळी हलकं फुलकं जर काही हवं असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. इझी बनतो, अगदी दहा मिनटात शिजतात, तेल तूप काहीही लागत नाही आहे. तसं प्लेन तुम्ही बनवून शिजवून जरी ठेवला आणि दुसऱ्या दिवशी जरी खाल्ला ना तरीसुद्धा चवीला एक नंबर लागतात. यासमोर सगळे जे पंचपक्वान्न आहेत खरंच फिके आहेत आणि तुम्ही बघू शकताय. आणि ही जी माझी कढई खरंच माझी खूप म्हणजे ह्या कढईवरती माझं इतकं मन आलं ना, जशी ही मी कढई घेतलेली आहे ना, म्हणजे जेवण करायचा एक वेगळाच उत्साह निर्माण झालेला आहे. आधी तर हौस होती जेवण करायची, पण आता खूप जास्त वाढलेली आहे. आणि ताककण्या माझ्या इथे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हीसुद्धा ताककण्या कधी ट्राय केलेला आहात का? मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, तर ह्या ज्या ताककण्या आहेत माझ्यासाठी एका बाउलमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. आणि मी काय सांगू, चव मी शब्दात नाही सांगू शकत. आणि तुम्हीसुद्धा माझ्यासोबत या, या ताककण्या मस्त आपण सगळे मिळून एन्जॉय करूया. एक नंबर झाल्या होत्या. यामध्ये फार काही कष्ट नाही, फार काही तामझाम नाही, फक्त कण्या शिजवणे आणि ताक मिक्स करणे. तर आजच्यासाठी इतकंच. Okay, bye.